या आता. लागलं मला. हे बाय, लागलं इथं. लागलं.
कोणाला मारायचं आहे दादा आता? दादा, मारायचं कोणाला आहे? कोणाला मार मग. मी दादा, मार.
दोघांना फेकलं तर जरा जरा तुम्ही मी फेकलं तर काय तुम्हाला? दादा एका हातानं, तुम्ही एका हातानं. दादा तर गरगर.
पाहिलं का त्याचं? पाहिलं का त्याचं काय चाललं? पाहिलं का त्याचं आला?
राहील राहील दादा, असं पटकन करतो ना. त्याचा नियमच नाही. दौरे तिला त्याचे. तुम्हाला मी सत्रे सांगितले, बुटांच्या चपला तिकडे ठेवा जा, पण ती एखाद दिवशी रिकामा
म्हणजे मी आठवायचे तू काय आलाय? तू ठेवी ना आल्यावर कामून.
इकडे एक गोष्ट आहे तुला. इकडे इकडे एक काम आहे जरा. ही बॅट उचल एकदा. हा, बॅट उचल. हा, चलो.
काऊन दाद्या, काऊन? हा.
मला एक पप्पी दे ना बाई, एक पप्पी दे ना.
ते बॉल दे दाद्या, चाल बॉल घे इकडे, बॉल घे, बॉल बॉल खेळायचा आपल्याला.
बाई, तू पोरगी कोणाची ग? बाई, तू पोरगी आहे का? बाई, मी पाण्यावाला पाहते. हा, पाण्यावाला पाहते. आपण पाण्यावाला येईल ना. चला. तू नको इकडून लावू.
काय पटकन काहीतरी खायला कर पटकन स्वयंपाक.
खरंच मारेन का मी फेकून तुम्हाला दादा?
कपडे धुवून काढ तेवढे. हा, कपडे धुवून काढ ना ते. दादा मारवले दादा मला. चाल इकडे, चाल इकडे आ ना.
केवढे चार्ज घ्या?
केवढं चालले रोहित कॅप?
50 रुपयाची.
माल दे ना कामात घालायला.
हा, तुमच्या टाक्यात बी येणार नाही एवढी मोठी लहान आहे. त्याच्यात केस.
दाद्या काढतं ते आणतं इकडे दाद्या.
होय, काढते काढते काढते. दाखव, काढ. दाखव रे. काढ. अरे, ती आता ठिकाणी उचल.
का येणार नाही माझ्या डोक्याला ती? दादा घेऊन ये आपल्याला इकडे आता. दिवाळी देऊ नको वापस. सगळे फाटेल दादा ती. मला वाटतं नवी दिसत होती ती, सगळे फाटेल फुटेल दिसू राहील ते.
लय भारी.